डॉक्टरांनी काय सांगितलं, खूप जण जे आपले फॅमिली मेंबर आहेत, सबस्क्रायबर आहे, वाट पाहत होते की खूप दिवसाची व डॉक्टरांनी काय सांगितलं.
हम्म. वाट पाहत होते.
आपलं अंगावर जे आहे ओझं पडलेलं आहे आणि इथून सुरुवात झालेली आहे फॅमिलीची,
हम्म, ओझं पडले. अरे तसं नाही करू लागेल तिला. हम्म. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणसान की नाही का आज व्हिडिओ राधिका कशी काय शूट शूट करत आहे, तर मला काही जसं पाहिजे तसं बोलता येत नाही. मी जसं बोलते तशाच प्रकारे मी प्रयत्न करत आहे व्हिडिओ काढण्याचा. तर आज आमच्या इथं नाश्ता चालू आहे. तर नाश्ता काय करायचा, रोज स्त्रियांना प्रश्नच पडतो. तर रोज नाही का नाश्त्याला काय पोहे पोहे चांगला नाही वाटत आणि त्याने पण ॲसिडिटी वगैरे होऊ शकते. तर आज आमच्या घरी मस्तपैकी आप्पे बनवलेले आहेत. तर आज मला नाही का आप्पे खावटत होते म्हणून मी आप्पे बनवलेले आहेत. रोज काही ना काही बनावं लागते. तर मी आज नेमकं नाही का डाळ भिजू घालायची होती, तर ते माझं लक्ष नव्हतं. तर मी आज बनवलेले रव्याचेच बनवायचे म्हटलं, तर ते पण एवढं काही मला व्यवस्थित जमले नाही. तर मी केले एक दोन वेळ प्रयत्न केला पण ते जमले होते. पण आज नाही का ते बॅटर वगैरे चुकलेलं आहे थोडंसं, तर थोडेसे करपलेले ते.
पण छान आहे कारण बनवलेलं तेच खूप महत्त्वाचं आहे.
हां,
आणि हे बघा आपे छान आहे. आणि दही यासोबत कसं आहे ते एक तर शेंगदाण्याची आमटी असते किंवा मग काही पण असते, पण दहीसोबत चांगलं लागते, छानपैकी मस्तपैकी खाणार आता.
दही गेले पण हां. आणि सकाळी तुम्हाला माहीतच आहे खूप घाई असते, तर मी काही शेंगदाण्याची आमटी बनवली नाही, दहीच खायचे म्हटलं आज. आणि आई इकडं बनवून देतात. मी आईला बॅटर वगैरे तयार करून दिला.
नमस्कार.
हे आईने छान केलेत, छान झाले ते.
जळले नाही जास्त.
तुम्हाला आवडतात का आप्पे?
हो, मला आवडते ना.
रव्याचे केले पण मी आज. तर सर्वाला आवडतं आमच्या इथं, असं काही नसते. आणि सर्व खायला पाहिजे. आणि रवे ढोकळा वगैरे चालूच असते आमच्या इथं. तर आज मला मंदिरात जायचं आहे, आज शिवरात्री असल्यामुळं तर खूप घाई आहे आज. आणि तुम्हाला माहीतच असेल स्त्रियाच्या मागे खूप कामं असतात.
मला जायचं होतं कारंजाला, त्यासाठी चालू होतं, कारण काल सांगितलेलं डॉक्टरांनी. आणखी इकडे तयारी पण चालू आहे राधिकाची. झाली का?
चालू आहे ना, जायचं ना लगेच जायचं.
आई पण आहे. लगेच जायचं आहे कारण डॉक्टरांनी काल काय सांगितलं होतं आपल्याला?
रिपोर्ट वगैरे आलेले.
हां, रिपोर्ट आलेले होते, म्हणजे ॲक्च्युली सोनोग्राफी केली होती, पण ते उद्याला या म्हणतो मी, कारण हां वेळ झालेला होता तेव्हा कसं ते फाईल वगैरे चेक केली नव्हती, सोनोग्राफी वगैरे चेक केलं आणि आज डॉक्टरांना दाखवायचं होतं, त्याच्या हिशोबाने तयारी पण चालू आहे.
हां, काल वेळ झाला होता. आज दाखवावं लागेल. हां हो
झाली सर्व तयारी झाली का?
झाले ना.
चला, खूप उशीर होत आहे. तर आई पण आहे.
नमस्कार.
हो, आणि आज नाश्ता वगैरे करताना पाहिलं सर राधिकाने मस्त शूट घेतला. आणखी घाई खूप चालू आहे आम्हाला पण.
जा मग लवकर लवकर या जाऊन पाण्या पावसाचं.
हो का?
हां तेच तर म्हटलं.
हा.
पाण्या पावसाचं
कारण मग तिकडून
है ना?
हो,
यायलाही वेळ होते ना.
हो.
तुम्ही निघत ना लवकर आणि मग तिकडून उशीर करता. जायचं असलं की कुठं
तसं असते, उशीर होतेच, कारण सकाळपासून चालू होतं.
कामच सुचत नाही तुम्हाला.
हो,
हम्म.
काहीतरी पहिले नाश्ता वगैरे जेवण.
हो, आता कामं घरचे चालूच राहतात ना.
हो.
जायचं असलं तर मग लवकर करायचं आणि जायचं.
हो, कालही तसंच झालं, कालही उशीर झाला होता आणि आजही आता चालू आहे.
मग
आज जायचं आहे आता, काय सांगतील काय नाही डॉक्टर, वाट पाहणं चालू आहे.
तेच तर.
पहा आता काय सांग.
कारण खूप दिवसापासून आपले जे आहे पब्लिक जे आहे सर्वजण वाट पाहत आहे की बा काय सांगतील काय नाही.
हम्म.
हो ना, पहा ना काय सांगते ते.
खूप जण आहेत, किती जण थांबले आहेत.
हो
त्यासाठी आज समजणार नेमके काय आहे तर डॉक्टर पण सांगून देणार आहे.
हो,
तर
हां, ती फाईल वगैरे घ्यायची ना.
हो, फाईल घ्यावंच लागणार आहे.
हम्म.
तुझं ते रिपोर्ट जे आहे फाईल, डॉक्टरचे फाईल, सोनोग्राफी
घे ना मग तू पाय.
हे इथंच.
फाईल, आधार कार्ड, बरेचसे डॉक्युमेंट आहे, ते सर्व सोबत घ्यावं लागणार आहे.
कागद सगळे ने.
हो.
आणि आज रविवार असल्यामुळे आज कसं आहे,
आणि एखादी पन्नी नाही त्याले पाहिजे. पा पाऊस गिऊस आला तर मग आहे का?
आहे ना चॉकलेट.
आज रविवार असल्यामुळे कसं आठवडी बाजार पण असते आमचा, बाजार पण करावा लागणार आहे.
हो,
खूप वेळ होईल ना आपल्याला.
हो ना, मग आता काय करता होईल
आता इले कुठं बसून ठेवशील मग?
काय लगेच सोबतच काय डॉक्टरकडे पहिले हे थोडंसं जायचं, डॉक्टर सांगतील ते व्यवस्थित सांगायचं, सोबत घेऊन यायचं, जे फाईल वगैरे आहे सांगतील ते रिपोर्ट, आणखी थोडंसं बाजार करायचा आणि घेऊन यायचा.
हो, बाजारच किती करायला लागते मग.
तिघा जणांचा आहे, लगेच करून टाकतो आम्ही, पण
हम्म.
हो, एका दुकानातलं सगळं घ्यायचं आणि चाललं.
आजचा रविवारच
हम्म.
म्हणजे सोबतच असते ना. आता कसं सोबतच आलं कसं दवाखाना पण आठवडे बाजार पण
हो, ते निसा लागते ना, नाही तर मग खराब होते तवाच.
असं आहे. हो का?
मग ते पाणी मारी राहते ना पावसाच्या ना.
हम्म.
हे भाजी
हम्म.
अरे वा, असं आहे.
पचपच पाण्याची आहे.
ताजी ताजी.
आणि आता तसंही पावसाळा चालू झालेला आहे,
भाजी कशाची आहे? दोन दिवसाच्या आधीची आई आहे.
हम्म.
फ्रेश भाजीपाला नसतेच, पाणी मारलेलं असते
हे बा,
पाणी मारतच ते उन्हाळ्यात.
तेव्हा असते ते पडलं सर्व भाजीपाला त्याच्यावर.
ते निसळून ठेवा लागते चांगलं.
इकडे राधिका पण आहे.
हो, आताच फ्रेश झाली.
त्याचं जाबडदोबड फ्रीज भरून ठेवून काय फायदा त्याचा?
हम्म, असं आहे. ते फाईल दाखव ना तुझे.
हो.
पाणी गेली तर प्या.
हो, फ्रेश झालेलं आहे सध्याच. आणि इकडे सर्व आलेलं आहे. वंशू पण आहे,
हे रे देऊ.
वंशू आलेला आहे आणि देऊ पण आलेला आहे. देऊ नमस्कार.
नमस्कार.
मनू, मनू इकडे.
नमस्कार.
मनूला काय पाहिजे खाऊ?
देऊच्या दातातच काय करते काय माहित, रोज दात कोरतच राहते, कोरतच
काय पाहिजे तुला मनू? काय
हो रे.
राहते.
पाहिजे बघ इकडं. खाऊ काय पाहिजे तुला? हा,
काय पाहिजे? मी आणला ना खाऊ, आणला ना खाऊ.
चॉकलेट खाऊ पाहिजे म्हणते तिला.
दात काऊन करतो तू देऊ?
आणि असं आहे चालू.
हा, दात काऊन करतो तू?
तसं नाही करायचं.
हा, कोरतच राहत दात.
हम्म, आई पण आलेली इकडं.
आंबे तर होते रे आपल्या घरी असे.
हो का? लागतातच आता, आठवडाभर लागते ना, आठवडाभर आणच काम नाही.
लोणचं होतेच.
लोणच्याला आणले.
हम्म दोन्ही आणलेले आहे, सर्व आणलेले आहे, लोणच्याचे पण आणि कलमी आंबे पण खाण्यासाठी, आणि कांदे आलू जे काय असते आठवडी बाजार तो असते.
का मग
नाही, पाऊस नव्हता, आभाळ आलेलं आहे.
नाही का? हो. सर पाणी शिपलेलंच आणलं ना.
हं. पाणी शिपतच ते.
खूप घाई होता ना, घाईघाईमध्ये भेटलं आणि निघालो आम्ही.
हो.
तेथे बाजार पाऊस वगैरे लागला नाही.
हो ना. फाईल दाखव ना मग काय सांगितलं तर.
हो.
आणि सर्वात महत्त्वाचा विषय होता की बा डॉक्टरांनी काय सांगितलं.
हम्म.
खूप जण जे आपले फॅमिली मेंबर आहेत, सबस्क्रायबर आहे, वाट पाहत होते की खूप दिवसाची किंवा डॉक्टरांनी काय सांगितलं, काय झालं नेमके काय सांगितलं तुम्ही, तर त्याचीच वाट चालू होती पाहणं.
वाट पाहत होते.
आणि असं डॉक्टरनी पण जे होतं पॉझिटिव्ह तेच सांगितलेलं आहे.
पॉझिटिव्ह.
हो किंवा व्यवस्थित आहे.
पॉझिटिव्ह म्हणजे?
पॉझिटिव्ह म्हणजे जे आहे गुड न्यूज आहे काहीतरी.
गुड न्यूज आहे म्हणा. हम्म.
आणि त्यांनी सांगितलं की हम्म तुमचा फॅमिली मेंबर एक जण वाढणार आहे,
खुश खबर. हम्म. <laughs>
म्हणजेच आपला कुटुंबातले जे आहे एक सदस्य नवीन येणार आहे.
हा.
हम्म.
सर्वांची जी वाट पाहण्याची ही होती ती आता पूर्ण झालेली आहे. वेळ जी होती झाले सर्व, आणि खूप छान वाटत आहे.
हम्म. तेच तर.
हां, मस्त वाटत आहे आणि खुश खबर आहे, चांगली गुड न्यूज आहे.
हां.
सोनोग्राफी तपासली काय ना मग?
हो.
हां.
हम्म सर्व तपासलं. आईला आनंद झाला की नाही काही?
मग
वा.
हा.
<laughs>
आनंद झाला काय?
तर आज मी खूप खुश आहे, कारण तुम्हाला अगोदर सांगितलंच आहे आमची बातमी काय आहे तर.
हो.
आईला सांगितलं, आई पण खुश झालेत.
हम्म.
खाले काय आणलं मग?
<laughs> काय आणलं?
आईला काही
खायला म्हणजे ते काहीतरी
आणली ना
गोड आणायचं होतं ना मग?
असेल ना.
गोड आणायचं होतं आईला काय?
मिठाई, आणली ना.
हो का?
हां, द्यायची ना सर्वाला मिठाई.
हो. आणि इकडं आज गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, काहीतरी आपलं जे आहे नवीन सदस्य येणार आहे.
सर्वाला आनंदाची बातमी असते कुठे. हे तसंच आणलं आपण, वाट्यासाठी नाही आणलं तसं.
हां. हो, तसंच आणलं थोडंसं घरगुती. कारण सर्वात पहिले एक हे माझ्याकडून तुझ्यासाठी
मनो.
गोड तोंड तुझं, तू आई झालेली होणार आहे त्याबद्दल.
हम्म. तुम्ही पण घ्या, हे घ्या.
हम्म.
हा, मी आजी होणार आहे.
हम्म.
हो का?
<laughs> अरे आईला सांगितलंच नाही.
सर्व असा आनंद झालेला आहे सर्वांना.
आपले सर्व जे फॅमिली मेंबर आहे, सबस्क्रायबर आहे, सर्वजण वाट पाहत होते की बा तुम्ही केव्हा गुड न्यूज देता, कधी सांगता खरं. खूप दिवसाचा दवाखाना दवाखाना चालू आहे नुसता.
बरेच जण विचारत होते.
हां, पण कसं असते, डायरेक्ट सांगायला पण वेळ लागते, डायरेक्ट नाही सांगू शकत आपण.
तेच तर
हां, कसं सर्व जे आहे विचार करायला लागते, नंतर सांगायला लागते.
वेळ लागतो कोणत्याही गोष्टी. हां, कोणत्याही गोष्टीला वेळ वेळेपूर्वकच टाकत असतो ना सर्व. म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ टाकायचा म्हणून टाकायचं थोडं ना असतो, विचारपूर्वकच टाकलं.
हो, आणि आज तेच पूर्ण रिव्हील केलेलं आहे राधिकाने व्यवस्थित पूर्ण.
व्यवस्थित विचारलं ना पण.
हां, व्यवस्थित आहे.
किती वेळ झाला पण नंबर लागायला तिथं.
मग आता भाजीपाला वगैरे सर्व घ्यायचं होतं ना.
दवाखाना आहे ना, मग दवाखान्यात पण बरंच लावावं लागते.
काकू, अजून पहिले
चला, एक फायनली गोड बातमी मिळालेली आज.
हां, तेच तर.
म्हणजे एक गुड न्यूज भेटली आपल्याला, पण तेवढंच महत्त्वाचं आहे की काळजी पण करणं.
काळजी करा.
आणि इथून जे आहे खरं जे आहे आपलं अंगावर जे आहे ओझं पडलेलं आहे आणि इथून सुरुवात झालेली आहे फॅमिलीची, आपल्या फॅमिलीची सुरुवात झालेली आहे.
ओझं पडलं. अरे तसं नाही करू लागेल तिला.
इथून कोणीतरी सदस्य येणार आहे आपल्या,
हां.
आणि सर्व लहान मुलाचं चालूच असते असं गोंगाट वगैरे. आणि म्हणू तर काल जे होती सकाळी काय म्हणत होती,
काय म्हणतो,
काय माहिती सकाळी.
हम्म मला खेळायला बाळ येणार आहे आणि
काय म्हटलं का तू? माझ्यासोबत खेळायला.
हां मला भाऊ येणार आहे. तर असं आहे मनूचं तेच होतं, खूप सारं तयारी चालू होती मनूची पण एक दोन वेळा म्हटलं.
मार्गाशी ना.
आणि इकडे झालेलं सर्व तयारी झालं सर्व निस ना भाजीपाला वगैरे. आई पण आजी होणार आहे इकडं.
हो.
चला, असं आहे आजचा व्हिडिओ जो आहे तो इथं संपवत आहे आपण. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर
काकू,
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
काकू, मला अचूक पाहिजे.
बरं, लाईक करा, फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye
Bye bye, tata, good bye.
bye bye,
bye.
Tata, bye bye, tata.
okay bye bye.